नमस्कार मित्रांनो, महावितरणाच्या माध्यमातून आता 2 लाख सोलर पंप हे मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे नेमके सोलर पंप कोणाला मिळणार आहे, कोण पात्र असणार आहे, कशा प्रकारे मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की महावितरणाला या ठिकाणी नोडल एजन्सी म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे, निवड करण्यात आलेली आहे. आणि कुसुम सोलर पंप योजनेच्या माध्यमातून जे काही सोलर पंप लावण्यासाठी दिले जातात हे लावण्यासाठी आत्ता महावितरणाला एजन्सी म्हणून ही निवड करण्यात आलेली आहे. आता महावितरणाच्या माध्यमातून हे सोलर पंप लावण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, 9 जानेवारी 2024 रोजी महावितरणाचे जे काही नोडल एजन्सी म्हणून निवड करण्यात आलेली आहे याबद्दल प्रमाणपत्र देखील जाहीर करण्यात आलेले आहे. आणि याचमुळे मित्रांनो, आता महाऊर्जाच्या माध्यमातून जे काही सोलर पंप लावण्यात येत होते ते आता पुढील काळामध्ये महावितरणाच्या माध्यमातून लावण्यात येणार आहेत. आणि कुसुम सोलर पंपचा जो काही कोठा असणार आहे हा आता महावितरणाला मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्या काही शेतकरी मित्र आहेत ज्यांनी महाऊर्जाकडे अर्ज केलेले होते ह्या शेतकरी मित्रांचे आता सोलर मिळणार की नाही, तर या संदर्भात आता 5 मार्च 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे. आणि या GRमध्ये पुढे ही योजना कशा प्रकारे राबवण्यात येणार आहे, लाभार्थी कशा प्रकारे निवड करण्यात येणार आहे या संदर्भात शुद्धीपत्रक हे काढण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता केंद्र शासनाच्या माध्यमातून जे काही मंजूर केलेले सोलर पंप आहेत हे महावितरणाच्या माध्यमातून लावण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हा महत्त्वपूर्ण असा GR 5 March 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 9 जानेवारी 2023च्या शासन निर्णयानुसार पहिल्या परिषदात केंद्र शासनाने नव्याने मंजूर केलेल्या 1 लाख पारेषण विहिरीत सौर कृषी pump state nodal agency Maharashtra ऊर्जा विकास अभिसरण मार्फत महावितरण कंपनीकडून खालील राज्यातील मागणी केलेल्या तसेच नोंदवलेल्या प्रलंबित कृषीपंप विद्युत जोडणीच्या पूर्वस्थितीसाठी स्थापित करण्यासाठी मान्यता देण्यात येत असते. या ठिकाणी आपण केंद्र शासनाच्या दिनांक 30/8/2022च्या तसेच दिनांक 19/1/2024च्या केंद्र शासनाच्या निर्णयानुसार महावितरण कंपनीस मंजूर केलेल्या 2 लाख पारेषण विहिरीत सौर कृषीपंप राज्यातील मागणी नोंदवलेल्या प्रलंबित कृषीपंप विद्युत जोडणीच्या पूर्वस्थितीसाठी तसेच PM Kusum घटक ब योजनेच्या पोर्टलवर शेतकऱ्यांकडून आतापर्यंत प्राप्त असलेले अर्जातून ज्येष्ठतेनुसार आणि योजनेच्या निकषानुसार वितरण कंपनीकडून स्थापित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सदर दिनांक 8 जानेवारी 2023च्या शासन निर्णयानुसार अनुक्रमांक 4 नंतर खालील अनुशासित क्रमांक जे समाविष्ट करण्यात येत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी महाऊर्जा PM किसान घटक ब साठी पोर्टलवरती महावितरण कंपनीस तातडीने ॲसेट द्यावा, तसेच सदर पोर्टलवर अर्जांची एकच ज्येष्ठता सूची राहील.
तसेच ज्येष्ठच्या सूचीप्रमाणे महाऊर्जा महावितरण कंपनी यांनी अर्जदारांची सौर कृषी पंप वाटप करण्यासाठी निवड करावयाची आहे. मित्रांनो, त्यानुसार पोर्टलमध्ये आवश्यक ते तांत्रिक बदल हे तातडीने करण्यात यावे अशा देखील सूचना या ठिकाणी महावितरण कंपनीला देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी सौर कृषी पंप स्थापित केलेल्या लाभार्थ्यांना तसेच शेतकऱ्यांना सदर कृषी पंप विक्री करता येणार नाही, तसेच हस्तांतर करता येणार नाही आणि ही हस्तांतर करण्यास सरळ या ठिकाणी बंदी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी लाभार्थी शेतकरी मित्रांना अशा सौर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतर केल्यास त्याविरुद्ध या ठिकाणी महाऊर्जा महावितरण कंपनीद्वारे गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या अशा महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी या GRच्या माध्यमातून देखील देण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो अशा प्रकारे आता तुम्हाला माहिती झाली असेल की आता पुढील जे सोलर पंप आहेत हे महावितरणच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण GR होता. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.